आम्ही वात्रट होतो, म्हणजे सर्टिफाईड वात्रट होतो.
<laughs>
दरवाजातनं आम्ही कधी पळून नाही गेलो सर.
काय म्हणतो?
खिडक्यांच्या गजांमधनं, बारीक होतो ना तेव्हा, लवचिक होतो. आम्हाला शाळेतला मार आम्ही कधी घरी सांगायचो नाही, कारण आमची उत्तरपूजा दुसरी आणखीन वेगळी बांधली जायची की तुला शिक्षकांनी मारलं म्हणजे तू काय चुकलास हे सांग, इथनं सुरुवात व्हायची.
<laughs>
हो भरायची.
आपल्याकडे शिक्षकांचे खूप शिक्षांचे खूप वेगळे प्रकार होते.
हम्म. हो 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 सर, ताशाची छडी फक्त ताशावर नाही वाजली आपल्या शाळेत.
ओणवं उभं करणं. <laughs>
किल्ल्यांच्या जुडग्यांनी फक्त कुलूप नाही उघडलेलं.
काय म्हणतो?
हो, डस्टरनी फक्त फळा नाही पुसलेला.
<laughs> क्या बात है!
पो पहिल्या वर्गा पहिल्या बेंचवरच्या दोन पोरांना सांगायचे मागं बसा, आणि ते खुर्चीवरती नाही बसायचे. ते जिथे वही ठेवतो आपण, पुस्तक ठेवतो, तिथे बसून आमच्याकडे तोंड करून आम्हाला भूगोल शिकवायचे. म्हणून भूगोलात पास झालो, नाही तर अवघड होतं. कारण बेसाल्ट दगड हा अस्तित्वात काय, इतका राग यायचा मला भूगोलाचा. बावीस डिसेंबर ही अत्यंत उदासवाणा दिवस असतो माझ्यासाठी वैयक्तिक.
हो.
तीन वीसला जर सूर्य मावळला तर तीन पंचवीसला डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही असा अंधार असतो पाच मिनिटात. तर की एक महिना डिसाईड केलेला असतो तो, त्या महिन्यामधल्या कुठल्याही दिवशी परीक्षा होते.
बरं, त्याच काळात. बरं.
आणि मला माझा मुलगा आठवडाभरानंतर सांगतो, अहो मग तुम्ही सांगा सांगायला विसरलो बाबा, मागच्या आठवड्यात परीक्षा झाली.
काल परीक्षा झाली.